Jay bhim. ही अशी दुर्मिळ माहिती आणि खास करून त्या समाजाबद्दलची ज्या समाजाला व्यवस्थेने शिक्षणच काय पण नैसर्गिक पाणी पिण्यास सुद्धा अधिकार नाकारलेला होता, अशा समाजाची, अशा नायकांची, इतिहास गाजवणाऱ्या विभूतींची माहिती, इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवणं किंवा तो लिहिणं किंवा त्याचा सखोल अभ्यास करून संशोधन करून जगासमोर आणणं लांबची गोष्ट. या देशाचा 99% इतिहास त्यांनी लिहिला ज्यांना इथल्या व्यवस्थेने उच्चतम स्थान दिलं होतं. रंजला गांजलेला समाज शिक्षणापासून वंचित राहिला, तो कधी इतिहास वाचणार आणि कधी संशोधन करणार. मी आजपर्यंत इतके ऐतिहासिक पुस्तके वाचली. आपल्या देशातील इतिहास हा एका सरळ रेषेत लिहिल्यासारखा वाटतो. एक मोठे नाव किंवा समाज किंवा अधिक महत्त्व असणारे ठिकाण याच अवतीभोवतीलचा इतिहास आपल्याला प्रकर्षाने पाहायला मिळतो किंवा वाचायला मिळतो. अशा सरळ लाईनमध्ये कोण bahujan नायकांच्या शौर्याचा इतिहास लिहिणार किंवा संशोधन करणार. कित्येक दशके छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांची समाधी 19व्या शतकात महात्मा फुलेंनी शोधून काढली. जगातील पहिली शिवजयंती सुद्धा त्यांनी सुरू केली. अशा परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत स्वराज्यासाठी लढलेले महार विभूतींचा इतिहास समोर येणं तर खूप अवघड. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या ज्ञानसूर यांनी या समाजाचा इतिहास जगासमोर आणला. क्वचितच लोकांकडे किंवा क्वचितच पुस्तकांमध्ये आपल्या लोकांचा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो. डॉक्टर आह साळुंके सरांनी bahujan समाजाचा इतिहास जगासमोर आणला. सर्वोत्तम भूमिपुत्र, बळीवंश किंवा विद्रोही तुकाराम सारख्या असंख्य पुस्तकातून तुम्हाला आपला खरा इतिहास समजतो. जर तुम्हाला हीच पुस्तके हवी असतील तर आत्ताच या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला हे पुस्तक पुरवले जाईल. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यात सेवा देणारे महार समाजाचा इतिहास जगासमोर आलेला नाही. पुढे मी जी माहिती सांगणार आहे ती माहिती मला कोरोना काळात इतिहासकार डॉक्टर राजेंद्र गायकवाड यांनी दिली होती. ते गोविंद गणपत गायकवाड यांचे थेट 13वे वंशज आहेत. त्यांनी ही ऐतिहासिक कातरणे मला पुरवली. त्यातलाच हा एक किस्सा आहे. गोविंद गायकवाड ते ज्यांच्याबद्दल सांगितलं जातं की त्यांनी छत्रपती संभाजीराजेंचे अंत्यसंस्कार केले होते, त्यांचे हे वंशज आहेत. काही वर्षांपूर्वीच त्यांचं दुःखद निधन झालं. तर गोविंद उर्फ गोपाळ गणपत गायकवाड यांचा जन्म रायगड जिल्ह्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी 10 ऑगस्ट 1659 रोजी झाला. शूर, धाडसी, शरीराने बलवान असणारे हे गोविंद गायकवाड पुढे शिवरायांनी रायगड किल्ल्याची बांधणी सुरू केली असता त्यांचे वडील गणपत महार यांना हिरोजी इंदुलकर यांनी रायगडाच्या बांधकामाचा हवालदार म्हणजे मुकादम म्हणून काम देऊन कामावर रुजू केलेलं होतं. गणपत ताकदवान बलवान गडी असल्यामुळे मोठमोठे दगड उचलण्यात त्यांची कसब होती. हे हेरल्याने रायगडचे वास्तुविशारद असलेल्या हिरोजी इंदुलकर यांनी गणपत गायकवाडांवर त्या कामाची जबाबदारी दिलेली होती. गणपतने दिलेली कामे अत्यंत निष्ठेने, इमानदारीने वेळे अगोदरच पूर्ण करून घेतली. हे पाहून हिरोजींनी गणपत यांना काही भेटवस्तू दिल्या आणि खास मेजवानीसाठी मी आपल्या घरी येणार असल्याचं हिरोजींनी गणपत यास सांगितलं. पुढे ते जेवायला गेले सुद्धा. तिथे त्यांनी गणपत आणि त्यांची पत्नी यांचा आदरातिथ्य स्वीकारल्यानंतर घराबाहेर पडताना बलदंड शरीरयष्टीचा बांड मुलगा पाहायला मिळाला. हिरोजींना तो बलदंड शरीरयष्टीचा मुलगा पाहून जाम भारी वाटलं. त्यांनी विचारताच गणपत यांनी हा मुलगा माझाच आहे सांगितलं. गणपत हिरोजींना हेही म्हणाले, माझा मुलगा गोविंद या स्वराज्याची सेवा करण्याची सुप्त इच्छा आहे. यावर हिरोजी मी महाराजांच्या कानावर घालतो असं म्हणाले. पुढे थोड्याच दिवसात छत्रपती शिवाजीराजे रायगडाचे बांधकाम कुठपर्यंत आले आहे हे पाहण्यासाठी आले होते. रायगडचे बांधकाम पाहून स्वतः वास्तुविशारद असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांना विचारलं, हे काम इतक्या कमी वेळेत कसं करू शकतोस? तेव्हा हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं, महाराज, गणपत गायकवाड सारखे बलवान आणि स्वराज्यनिष्ठ लोक माझ्या सोबत असल्यामुळे मला हे अवघड वाटत नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी गणपत यास बोलावून घ्या असं सुचवलं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी गणपत आणि त्यांचा मुलगा गोविंद दोघेही बापलेक रायगडावर पोचले. राजांनी गणपती यांची प्रत्यक्ष आलिंगन देऊन भेट घेतली, त्यांचा योग्य तो सन्मान केला. तेव्हाच गणपती यांचा मुलगा गोविंद यांच्याकडे महाराजांची नजर पडली. ते बलदंड शरीरयष्टीकडे एकटक पाहतच राहिले. महाराजांनी त्यांची विचारपूस केल्यावर तो गणपती यांचा मुलगा गोविंद असल्याचं समजल्यावर महाराज गोविंदवर अधिकच खुश झाले. शिवाजी राजांनी तात्काळ त्या पिळदार बलशाली शरीरयष्टीच्या गोविंद यास सैन्यात भरती करून घेतलं. तेव्हापासून गोविंद स्वराज्याचे एकनिष्ठ सेवक बनले. पुढे रायगडचे बांधकाम पूर्ण झाल्यावर शिवरायांनी पाचाड गावी स्वतंत्र कारभार निर्मितीचं केंद्र बनवण्याचा निश्चय केला आणि पाचाड गावातील एक मोक्याची जागा हेरून महाराजांनी जिजाऊ मासाहेबांसाठी गडी बांधण्यासाठी योजना आखली. पुढे ती गडी बांधल्यानंतर गडाच्या रक्षणाची जबाबदारी तेथील महार समाजाच्या लोकांवर सोपवली. तेथील गायकवाड म्हणजेच गोविंद महारांचे वंशज आजही तेथे वस्ती करून आहेत. त्यानंतर गोविंद गायकवाड संभाजी राजांसोबत त्यांच्या विशेष पलटणीत दाखल सुद्धा झाले होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता आणि हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही लोकायत प्रकाशनची 50हून अधिक पुस्तके देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात मागू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.